नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी अजितदादांची तुफान डायलॉगबाजी. महायुतीचं नवं सरकार आल्यानंतर आज राज्याचा पहिला अर्थसंकल्प सादर केला जातोय. उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार हा अर्थसंकल्प अधिवेशनाच्या सभागृहात सादर करत आहेत. यावेळी अर्थसंकल्प वाचनाला सुरुवात केल्यानंतर अजित पवार यांनी शेरोशायरी केलेली बघायला मिळाली. बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी 12 प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामं म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो. त्यांच्या या शायरीनं सभागृहात टाळ्यांचा कडकडाट बघायला मिळाला. विकसित राष्ट्र संकल्प सिद्धीत नेण्यासाठी महाराष्ट्र आता थांबणार नाही असा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. त्यासाठी सर्वसमावेशक रूपरेषा तयार करण्यात येते आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही अशी डायलॉगबाजी देखील यावेळी अजितदादांनी केली.
केंद्र शासनाचे राज्याला लाभेल याची खात्री मी बाळगतो. लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी 12 प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26 या वर्षाचा राज्याचा अर्थसंकल्प सभागृहाला सादर.